नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा करंदीकर आणि डॉक्टर हे. वि. इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तक आवृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग. म्हणौनी भलतेणे एथ सद्भावे नहावे, प्रयाग माधव विश्वरूप पहावे, येतुलेनी संसारासी द्यावे तिलोदक. ज्ञानेश्वरीतील अध्याय 11, ओवी क्रमांक 10. 11वा अध्याय हे एक अपूर्व असं प्रयाग क्षेत्रच झालं आहे अशी बहारीची कल्पना ज्ञानेश्वरांनी या अध्यायाच्या आरंभीच मांडली आहे. प्रयाग क्षेत्राच्या ठिकाणी गंगा आणि यमुना या दोन नद्यांचा संगम झाला आहे. तिथं त्या दोन्ही नद्यांचे प्रवाह प्रकट दिसून येतात, पण त्या दोन्ही प्रवाहांच्या मध्ये सरस्वती या नदीचा गुप्त प्रवाह आहे. त्यामुळे प्रयागला त्रिवेणी संगम झाला आहे. 11व्या अध्यायाची कथा अशीच काहीशी आहे. इथे शांत रस आणि अद्भुत रस हे दोन्ही रस स्पष्ट दिसून येतात. त्या दोन रसांमध्ये भगवद्गीता ही जणू गुप्त अशी सरस्वतीच आहे. म्हणूनच शांत रस, अद्भुत रस आणि गीता यांची ही त्रिवेणी सर्वांना लाभली आहे. त्रिवेणीची हीच कल्पना ज्ञानेश्वरांनी आणखी विस्तारानं मांडली आहे. ते म्हणतात, या तीर्थामध्ये प्रवेश करणं सोपं आहे. प्रयागच्या त्रिवेणी संगमाप्रमाणे इथं बुडण्याची भीती नाही, कारण आमचे गुरु निवृत्तीनाथ यांनी हा मार्ग सोपा केला आहे. हा विषय मुळात संस्कृतमध्ये होता, त्यामुळे तुम्हा आम्हाला तो समजून घ्यायला अवघड होता. संस्कृत भाषारूपी हे अवघड किनारे फोडून इथं मराठी भाषारूपी पायऱ्यांचे सोपे घाट त्यांनी बांधले. त्यामुळे आता या त्रिवेणी संगमात कोणीही भक्तिभावानं स्नान करावं. प्रयाग क्षेत्रामध्ये जसं माधवाचं दर्शन घेतात तसं इथं भगवंतांच्या विश्वरूपाचं दर्शन घ्यावं आणि इथूनच संसाराला तिलांजली द्यावी. गीतेचा भावार्थ मराठीमध्ये ज्ञानेश्वरांनी मांडला आहे. त्यामागची आपली व्यापक भूमिका त्यांनी इथं सूचक रीतीने सांगितली आहे.